यानंतरची बातमी आहे Amir Khan बद्दलची. BOLLYWOODचा मिस्टर परफेक्शनिस्ट Amir Khan पुन्हा एकदा म्हणजे तिसऱ्यांदा लग्नबंधनात अडकणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. याचं कारण म्हणजे आमिरने काल त्याच्या साठाव्या वाढदिवसानिमित्त माध्यमांशी गप्पा मारल्या आणि यावेळेला आमिरने एका महिलेची ओळख आपली जोडीदार म्हणून करून दिली आहे आणि त्यानंतर आमिरच्या तिसऱ्या लग्नाच्या चर्चांना उधाण आलंय. आता आमिरने ओळख करून दिलेली ती महिला कोण आहे बघूया.
अभिनेता Amir Khan तिसऱ्यांदा बोहल्यावर चढण्याच्या चर्चांनी जोर धरलाय. Gauri Spratt यांच्यासोबत Amir Khan लग्न करणार असल्याची चर्चा रंगली आहे. आमिर खाननं त्याच्या साठाव्या वाढदिवशीच गौरी स्प्रॅटची ओळख करून दिली. मात्र माध्यमांना आमिरनं गौरी यांचा फोटो घेण्यापासूनही रोखलं. आमिर आणि गौरी एकमेकांना वर्षभरापासून डेट करतायत अशी माहिती आहे. तर ते दोघे मागील पंचवीस वर्षांपासून एकमेकांना ओळखत असल्याची माहिती मिळतीये. आता Gauri Spratt कोण याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. गौरी ही मूळची बंगळुरूची आहे. आमिर खानच्या प्रोडक्शन हाऊसमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून ती काम करतीये. हेअर ड्रेसिंगमध्ये देखील तिनं काम केलंय. लंडनच्या युनिव्हर्सिटी ऑफ आर्ट्समधनं फॅशन स्टायलिंग आणि फोटोग्राफीमध्ये तिनं एफ डी ए केलंय. आई तमिळ असून तिचे वडील आयरिश आहेत. गौरी सहा वर्षाच्या मुलाची आई देखील आहे. आमिरनं गौरीची ओळख करून दिल्यानंतर आमिरच्या तिसऱ्या लग्नाच्या चर्चांना उधाण आलंय. याआधी आमिरचे दोन लग्न आणि घटस्फोटही झाले. एकोणीसशे शहाऐंशीला रीना दत्तासोबत आमिर खानचं पहिलं लग्न झालं. दोन हजार दोनला रीना दत्तासोबत आमिरचा घटस्फोट झाला. दोन हजार पाच साली आमिर खाननं किरण रावशी दुसरं लग्न केलं आणि दोन हजार एकवीसला आमिर आणि किरण राव यांचा घटस्फोट झाला. किरण राव यांच्याशी घटस्फोट झाल्यानंतर दंगल गर्ल फातिमा शेख सोबतही आमिरचं अफेअर सुरू असल्याची चर्चा BOLLYWOODमध्ये रंगली होती. आता आमिरनं स्वतःच गौरी स्प्रॅटची ओळख करून दिल्यामुळं आमिर तिसरं लग्न करणार असं बोललं जात आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास, मुंबई.
Zee चोवीस तास.